मराठी भाषा तुमच्यासाठी काय?
अभिमान.
मराठी भाषा तुमच्यासाठी काय?
बाबा, मी महाराष्ट्रीयन आहे, मला मराठीत सगळ्यात महत्वाचं आहे.
मराठी भाषा तुमच्यासाठी काय?
मराठी भाषा, अरे मराठी भाषा तो हम अ, खाते हैं पीते मराठी में, जीते मराठी में, वड़ा पाव मराठी में, सब मराठी में यार. मराठी तो हमारी जान है यार.
मराठी भाषा तुमच्यासाठी काय?
अभिमान, अस्मिता आणि प्रगती.
मराठी भाषा तुमच्यासाठी काय?
मराठी भाषा आमच्यासाठी एकदम हे आहे, मराठी.
काय त्याचं महत्व काय?
महाराष्ट्रामध्ये मराठीच भाषा चालणार ना.
अच्छा, मेरे को बात बताइए, मराठी आती है आपको?
अहो, येते ना मला.
तो मराठी भाषा कैसी लगती है आपको?
चांगलं वाटते ना. मराठी में रहेंगे तो मराठी भाषा बोलना चाहिए ना. अपने को क्या, मराठी थोड़ा कम बोलता हूँ, फिर लवकरच मी मराठी बोलायला लागतो मी.
अच्छा.
माझे नाव विनोद चिडो कोवे, आदिवासी. आपण मराठी माणूस मराठीच बोलणार ना.